संभाजी सेना.
महा ई सेवा केंद्र चालकांकडून होणारी लूट आणि जे महासेवा केंद्र ज्या ठिकाणी लोकेशन आहेत त्या ठिकाणी न चालवता तहसील कार्यालयासमोर चालवत आहे व 1 रुपयांमध्ये पीक विमा भरून न घेता जास्तीचे पैसे घेऊन लूटमार करत आहे. ही लूटमार तात्काळ थांबवण्यात यावी. यासाठी संभाजी सेनेच्या वतीने सुधाकर माने यांच्या मार्गदर्शनाखाली रेणापूर तहसील येथे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. तहसील कार्यालयासमोर निदर्शने करत जोरदार घोषणा देत आंदोलन करण्यात आले. यावेळी संतोष शिंदे, तालुका अध्यक्ष रेणापूर, प्रसाद पवार वी जिल्हाध्यक्ष, सिद्धेश्वर गरड जिल्हा उपाध्यक्ष, बंकट दत्त जिल्हा उपाध्यक्ष, मदन पाटील जिल्हा कार्याध्यक्ष, एकनाथ काळे जिल्हा सहसचिव, बळी कोरे जिल्हा उपाध्यक्ष, सुरेश चव्हाण तालुका अध्यक्ष, सूरज कातळे माजी अध्यक्ष, आलिम पठाण शहराध्यक्ष, नागनाथ कोपन बोयने तालुका उपाध्यक्ष, उमाकांत वायाळ तालुका सर्कल प्रमुख, किसन गडगळे शहर कार्याध्यक्ष आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी तहसील प्रशासनाच्या वतीने जाधव यांना निवेदनही देण्यात आले. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ.
करायचं काय? जय भवानी!
आज या ठिकाणी संभाजीच्या वतीनं आंदोलन करण्याचा विषय म्हणजे जो मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण या नावाची योजना जी काढली, त्या योजनेच्या नावाखाली हे माही सेवा केंद्रावाले लूट करत आहेत. एका प्रमाणपत्राला 200-300 रुपये घेत आहेत आणि आमच्या सर्वसामान्य जनतेची लूट करत आहेत. आणि विषय दुसरा म्हणजे ज्या ठिकाणी ID आहेत, मेलेल्या माणसाच्या नावाखाली ID या ठिकाणी 5 वर्षापासून चालत आहेत. एका IDवर 3-3 4-4 आयड्या चालत आहेत. यांना पाठीशी घालणारे कोण अधिकारी आहेत? यांची सखोल चौकशी झाली पाहिजे व ही ID सगळ्याच्या बंद करून ज्या ठिकाणचं लोकेशन आहे त्या ठिकाणी चालू केली पाहिजे, अशी संभाजीची खणखणीत मागणी आहे. जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल.
N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।